गौरक्षकांनी आणि गौ समर्थकांनी सुरू केलेली आजच्या आरतीला, महाआरतीला 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने मी आणि माझे सहकारी आमदार आदरणीय महेशदादा लांडगेजी आणि अन्य मान्यवर या आरतीला उपस्थित होतो.
नाही सरकू शकत, सॉरी. धनु, थोडा लूज करो वहां से यार.
मोठ्या प्रमाणामध्ये गौरक्षक या आरतीला उपस्थित होते आणि एकत्र मिळून त्यांनी केलेलं काम, आमचे शिवशंकर स्वामी म्हणून एका तरुणांनी ज्या पद्धतीने तो महाराष्ट्रामध्ये गौरक्षणाचं काम करतोय त्या कामाला कौतुक करणं आणि सरकार म्हणून गौरक्षकांना पाठिंबा देणं यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित होतो.
सर, तुम्ही एका बाजूला गोरक्षणाचे हाक देताय, तरुण उतरलेले आहेत, पण राज्यामधली जर परिस्थिती बघितली तर राज्यातल्या तरुणी सुरक्षित नाही आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. तर त्याकडे तुम्ही कशा प्रकारे सुरक्षेची मागणी करता devendra fadnavisांकडे? कारण की दोन घटना जर बघितल्या राज्यातल्या मागच्या 8 दिवसात.
बघा, एक लक्षात घ्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे devendra fadnavis साहेब आहेत. ज्या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर आमच्या फडणवीस साहेबांची आहे. राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे उत्तम पद्धतीचा अनुभव आमच्या devendra fadnavis साहेबांना आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी कुठलीही चिंता करू नये. त्यांचा हक्काचा देवाभाऊ आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्यांच्या हक्काचं सरकार आहे, म्हणून कुठलाही त्रास आणि सगळ्या पद्धतीचं संरक्षण आणि जे कोण आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना जसाच तसंच किंवा कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना कडक शिक्षा आणि शासन दिले जाईल, एवढा विश्वास राज्याच्या माता भगिनींना मी देतो.
बूम थोडा नीचे करो ना भाई, प्लीज. भाषणातून तुम्ही एक भाषणातून तुम्ही
एक मिनिट, केरळबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे तुम्ही त्यानंतर आता काँग्रेसच्या नेत्यांकडून तुम्हाला मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी.
नितेश जी, हिंदी में बताइए.
अहो, जेव्हा त्यांच्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधीवर मी काय सत्य काही बोललो तर काँग्रेसचे नेते बोलणारच ना, त्यांना त्यांच्या नोकऱ्या टिकवायच्या आहेत ना. गांधी खानदान आणि 10 जनपद बद्दल काय बोलल्यानंतर अगर काँग्रेसच्या नेत्यांनी माझ्यावर टीका केली नाही तर त्यांच्या नोकऱ्या नाही जाणार का? पण मी जी भूमिका मांडली त्याची वस्तुस्थिती त्यांनी कधी समजून घेतली आहे का? मुस्लिम लीगचा हस्तक्षेप राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये किती होता, प्रियंका गांधींच्या पोट निवडणुकीमध्ये किती होता, याची माहिती काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जे माझ्यावर टीका करतात त्यांनी महाराष्ट्र आणि देशाला द्यावं ना. ऑल इंडिया मुस्लिम लीग ज्यांनी देशाच्या फाळणीमध्ये आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फार मोठा सहभाग होता, ते अगर राहुल गांधी आणि प्रियंका गांधीच्या निवडणुकीमध्ये अगर सक्रिय सहभाग घेत असतील, त्यांच्या रोड शो मध्ये काँग्रेसच्या झेंड्यापेक्षा मुस्लिम लीगचे झेंडे जास्त दिसत असतील, मग त्याच्यावर देशाचा नागरिक म्हणून म्हणायचं नाही. केरला आमचा आहे, आमच्या देशाचा एक भाग आहे आणि आमच्या देशामध्ये राहून अगर कोणी पाकिस्तानचे गोडवे गात असतील, पाकिस्तानची मदत करत असेल तर त्यावर बोलणं भारतीय म्हणून माझं परम कर्तव्य म्हणून ते बोललेलो आहे.
सर, भाषणातून तुम्ही अनेकदा उल्लेख केला की आता तुमचं सरकार आहे, फडणवीसांचं सरकार आहे, हिंदूंचं सरकार. नेमका nitesh raneंचा हा इशारा कुणाला होता?
नाही, आमचं राज्य हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा 2014 ते 19 पासून लागू झालेला आहे आणि GR निघालेला आहे. तो कायदा कोण तोडत असेल तर त्याच्यावर कडक शासन होणार. ह्या निमित्ताने मी काही गोष्टीची आठवण करून दिली. शेवटी राज्यामध्ये कोणालाही कायदा तोडण्याचा अधिकार नाही. कत्तलखाने कोणाच्या जोरावर चालताय? जेव्हा गो हत्या बंदी कायदा राज्यामध्ये आहे तर मग कशाला चालू आहे? मग अशा पद्धतीच्या बेकायदेशीर गोष्टी अगर आमच्या राज्यामध्ये होत असतील तर त्यांना परत परत आठवण करून देण्याची गरज आहे की हे भगवाधाऱ्यांचं सरकार आहे आणि हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे.
साहेब, बीड आणि परभणीच्या याच्यावरून पण सरकारवर आता टीका केली जाते, अजून कारवाई कुठली होत नाहीये.
नितेशजी, तुम्ही आज पुण्यात
नाही, हे तुम्हाला एका टायमाला एक तुम्हाला असं वाटतं की कारवाई होत नाहीये.
नाही,
रोज ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जात आहेत. सगळ्या पोलीस खातं व्यवस्थित पद्धतीने काम करत आहे. आमचे devendra fadnavis साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. म्हणून ज्या पद्धतीने कारवाई अपेक्षित आहे तर योग्य पद्धतीने कारवाई होणार. फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही. तो कोणी असेल, कोणाच्या जवळ असेल तर त्याचा विषय राहतो काय? तुम्ही थोडं थांबा. तुम्हाला जेव्हा Breaking news पाहिजे तेव्हा Breaking news मिळत नाही.
नितेशजी, देशमुख देशमुख
हो थांबा एक मिनिट, संपून दे. तुम्हाला जेव्हा Breaking news पाहिजे तेव्हा Breaking news भेटत नाही. काही गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून व्यवस्थित पद्धतीने करायला लागतो.
साहेब पण त्याच्या.
म्हणून ह्या गोष्टी आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर सोडा, योग्य पद्धतीने शासन होणार.
साहेब, देशमुखांच्या परिवारांशी तुमचं काही बोलणं झालंय का? कारण तुम्ही राज्यभरात मंदिरामध्ये फिरता, पण बीड आणि परभणीमध्ये राणे दिसले नाहीत.
आमचे सरकारच त्यांच्या संपर्कात आहे.
नाही,
आमचं सरकार त्यांच्या संपर्कात आहे. आमचं सरकार त्यांना पूर्ण मदत करत आहे. मी सरकारचा मंत्री म्हणून माझा प्रतिनिधी, माझ्या सरकार जर त्यांच्याशी बोलत असेल तर मी वेगळं वैयक्तिक काय बोलू? आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्यांचा आधार देतोय. देशमुखाला न्याय देण्याचं काम आमचं सरकार करतंय. विषय संपला.
सर,
एक मिनिट, एक मिनिट सर, सर मुंडव्यात ना मुंडव्यात एक पब आहे.
राहुल गांधींवर टीका केली आहे. तुमचे वडीलही
पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुंडव्यात एक पब आहे आणि उद्या 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मुंडव्यातल्या पबमध्ये काल कॉन्डोमचे पाकिट्स आणि ORSचे पाकिट्स जे आहे,
निरोध आणि ORSच्या गोळ्या वाटल्या गेल्या, पॅकेट्स वाटले गेले.
अशा काही गोष्टी, बेकायदेशीर गोष्टी किंवा कायद्याच्या चौकटीतल्या बाहेरच्या काही गोष्टी असेल, पोलिसांचं लक्ष ठेवतील ना. गृह खातं सतर्क आहे. 31 डिसेंबरचा काळ आहे. जे काही नियम कायद्याच्या अनुसार ज्या काही गोष्टी नियम घालून दिलेले आहे प्रत्येकाने ते पाळावे. जे कायदा तोडतील त्यांना शिक्षा होईल.
राहुल गांधींवर तुमचं वक्तव्य आलंय, मात्र तुमचे वडीलही काँग्रेसमध्येच होते.
मी पण काँग्रेसमध्येच होतो, मी पण आमदारच होतो. म्हणजे काय राहुल गांधीच्या बद्दल सत्य सांगायचं नाही असं कुठे लिहिलेलं आहे का?
तुम्ही आता म्हणतायत की अतिरेकी आहेत.
काही नियम आहे का? राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत.
पण मग हे सत्य राणे परिवाराला आधी दिसलं नाही का?
कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल, कोण मुस्लिम लीगची मदत घेत असेल तर पक्ष राजकारण बाजूला, आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मताचं मी आहे.
मुस्लिमांची मदत काँग्रेस अगोदरपासून घेत होतं की आत्ता घेणार आणि घेत?
Pune में एक मिनिट, पुणे में आके आपने केरला
ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी.
साहेब, पालकमंत्री.
ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे, काय भूमी तुला माहिती आहे का? सांग 2 मिनिटं. आहे अभ्यास नाही आहे ना?